आणि मी माझी ऐंशी आठवण विसर दयाचे अंतकरण तो पारता जाण निर संन्याशी निरंतर म्हटले. मी आणि माझं यालाच अहम आणि मम म्हटले महाराज, यालाच अध्यास म्हटले महाराज. अध्यास स्वीकारत असताना स्वरूपाचं सामान्य ज्ञान, विश्व स्वरूपाचं अज्ञान या अध्यासाचं कारण आहे महाराज. आपण आहे तसं न कळणं आणि काहीतरी विपरीत भासणं यालाच काय म्हटले अध्यास. आणि हा अध्यास जीवाच्या ठिकाणी अनादिकालाच आहे महाराज. आणि अध्यास निवृत्त व्हायचा असेल तर आपल्याला त्याच्यासाठी कुठेतरी संतांच्या चरणी स्थिर होऊन विचार करणं अत्यंतिक गरजेचं आहे महाराज. आता आपला आता विषय आहे महाराज वारकरी पंढरीची वारी, त्या निमित्तानं ही सेवा आव्हानात चांगलं चिंतन ठेवलं. तिनेच बोलावं असं माझी बी जास्ती होती, पण त्यांच्या आज्ञा म्हणून मी एक पाच दहा मिनिटं बोलतो महाराज, त्यांचाच विषय घेऊन. आपल्याला या जन्ममरणातनं जर सुटायचं असेल, मी माझं जर सुटायचं असेल, त्याला मूळ कारण जे आहे ते सुस्वरूपाचं अज्ञान आहे. आणि ते अज्ञान कळवून घेणं अत्यंतिक गरजेचं आहे महाराज. कारण का जोपर्यंत अज्ञान कळत नाही तोपर्यंत निवृत्त करायची आपल्याला इच्छा होत नाही महाराज. मग कळणं अत्यंतिक महत्वाचं आहे महाराज. मग कळायचं तर कुठं कळणार तुम्हाला महाराज? तर कळायचं असेल तर एकच जागा तिने सांगितली आहे, चंद्र तेथे चंद्रिका, शंभू तेथे अंबिका, संत तेथे विवेका असं नाही की तुम्हाला संतांच्या चरणीच जाऊन शरणागती करायला पाहिजे. आणि संत काय करतात महाराज, तुम्ही नेमकं कोण आहे तुमची ओळख करून देतात महाराज. ज्ञानोबाराय तरी नेहमी म्हणतात, मी कोण आहे करा विचार म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा.
निवृत्त
त्याच्याही पुढे सांगितले महाराज, ज्ञानदेव म्हणे भजा आत्मदेवा अखंडित करा सेवा त्याची महाराज.
अखंडित सेवा
आपण सेवा करतो पण देहाची सेवा करतो, संसाराची सेवा करतो महाराज. संसाराची सेवा किती जरी आपण केली तरी एक दिवस घेऊन आपण आलेला एक दिवस आपण इथनं जाणार आहे महाराज. हे सगळं नाश पावणार आहे महाराज. अनात्म वर्ग जेवढा आहे नाशवंत आहे, असं जड दुःख द्वैत हे त्याचं स्वरूप आहे.
स्वरूप आहे,
सच्चित आनंद अद्वय हे आपलं स्वरूप आहे महाराज. तो परमात्मा सत्य आहे, पण परमात्मा न कळल्यामुळं, दोरी दोरी न कळल्यामुळं सर्पाचा तिथं भान झालं.
ब्रह्म.
तसं आत्मा आत्मा न कळल्यामुळे आपल्याला देह वाटायला. आणि देह मी म्हटलं की देह संबंधानं माझी म्हटले महाराज, पण तुकोबाराय म्हणतात देहा अगोदर काय करा, देहसंबंधी पसारा.
देह ठरत नाही महाराज आपला. हे पंचमहाभूताचं पंचीकरण आहे महाराज. तसं बघायला गेलं तर केवळ पृथ्वी तत्व शिल्लक राहतं महाराज. एक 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 त्याच्यात निघून जातं. पृथ्वी तत्व तरी कुठे शिल्लक होतं महाराज? त्याचा जर आपण विचार केला, अध्यारोपाने अपवाद म्हटले त्याला, अध्यारोपाने अपवाद म्हटले महाराज.
वा.
जशी मांडणी करायची महाराज त्याला अध्यारोप म्हणायचं आणि उलट्या बाजूने त्याचा काय करायचा, अपवाद करायचा. सुरुवात अशी आहे महाराज या जगताची. जग झालं नाही असा सिद्धांत आहे महाराज. न झाला प्रपंच आहे परब्रह्म, ओम सोम ब्रह्म अकळले. हा प्रपंच कुठं तुम्ही मी मानलेला आहे महाराज. मानलाय म्हणून तुम्हाला तिथे भ्रमिष्ठ ठरवले महाराज. नाहीतर न झाला प्रपंच दुरीच्या ठिकाणी सर्प झालायच कुठे महाराज. तुम्ही मानायला लागला म्हणून आम्ही त्या दुरीचं अज्ञान मानले तिथे. ते सामान्याचं ज्ञान विशेष स्वरूपाचं अज्ञान. तुम्ही रडायला लागला नंतर देवाची बरे देवाची बरे तुका म्हणे करे तुम्ही. अहो तुम्ही सच्चिदानंद रूपानं तुम्हीच आहे महाराज. मी असं कसं मी अमका तमका तुमचं रडगाणं बघितलं आणि मग तिने औषध आपल्या यातनं काढलं बाबा.
सुरू केलं सलाईन.
आता ह्याला काहीतरी गोळी झपाटले कुठेतरी आता. नाहीतर मूळचं स्वरूपानं कोण आपण महाराज?
होय
सच्चिदानंद स्वरूपानं आहे आत्ता आहे महाराज.
होय.
पण आपला तसा निश्चय होत नाही महाराज.
नाही.
का निश्चय होत नाही? अनादिकालाची देह तादात्म्य आहे महाराज आपलं. म्हणून जीव कधी झाला त्याची तारीख सांगितलेली नाही महाराज.
अनादि
का तारीख सांगितलेली नाही हो? बोला. हा, सिद्धच होत नाही म्हणून अनादी घातली.
ज्ञानकाली ते हा
कारण का कुठलाही पदार्थ सिद्ध होत आला तर त्याची उत्पत्ती सांगता येते ना. अनादी सहा पदार्थ का घातले महाराज? जीव ईश्वर त्यांचा भेद, ब्रह्म माया त्यांचा संबंध. अनादी घातले कारण जीव कल्पने कल्पना विद्या तेने झाला जीव, माया उपाधी जीव बोली येते महाराज.
जीव कल्पना
कल्पना केवळ केली केली तुम्ही, मी कोणतरी आहे आणि माझ्या संबंधाने आहेत महाराज. जरी कल्पना केलेली असली तरी ती भ्रमिष्ठ आहे महाराज. आणि <coughs> ज्याच्यावर कल्पना केली ते अधिष्ठान काय आहे?
सत्य
सत्य आहे. कारण का बा कल्पना करायला देखील काहीतरी अधिष्ठान असावं लागतं महाराज.
लागतं.
<laughs>
बरोबर आहे.
निराधिष्ठानाला कल्पना करताच येत नाही महाराज.
काय भास होणार नाही.
मग हा मग कल्पना करते तेव्हा देखील काय महाराज अधिष्ठान पण सामान्य रूपाने आहे. म्हणजे ब्रह्मकालात देखील ते आहेच आणि प्रमाकालात देखील ते आहेच महाराज.
सामान्य आहेच.
ब्रह्मकालातही आहे आणि प्रमाकालातही, म्हणजे प्रमाज्ञान होतं तेव्हा बी ते आहेच. पण प्रमाज्ञान झाल्याशिवाय तुम्ही या जन्ममरणातनं सुटत नाही महाराज. म्हणून प्रमाज्ञान व्हायला तुम्हाला कुठंतरी सद्गुरूची शरणागती करणं अत्यंतिक गरजेचं आहे महाराज. माबाने सुरुवातीला सांगितले महाराज, अगोदर मनुष्य जन्म मिळणं कठीण आहे महाराज. मागोती हाची जन्म पावशी, भोगिले सुख दुःख जाणशी, येथून घडेरे सायाशी, कार्य जाणून ज्ञान दोषी. पुढं करण्यापेक्षा आज मिळालं ना भाग्यानं. कारण का या विश्वात सर्वात श्रेष्ठ जर काय असेल महाराज तर मनुष्य शरीर श्रेष्ठ आहे दादा.
स्वर्गीची अमर
सर्वात सर्वात श्रेष्ठ काय? स्वर्गीच्या अमर इच्छिता देवा मृत्यूलोक जन्म व्हावा.
व्हावा जन्मवा
तिथे गेलेले फसले ते महाराज. कारण का इथंच तुम्हाला याच देही याची डोळा भोगीन मुक्तीचा सोहळा महाराज.
याची भोगी मुक्तीचा सोहळा.
म्हणून मनुष्य जन्म मिळणं फार कठीण आहे, पण महाराज मिळाला आपल्याला, तेच आपलं खरं भाग्य आहे महाराज.
स्वर्गीची अमर इच्छित देवा,
पण तो मिळालेला त्याचा कसा विनियोग साधन म्हणून याला वापरणं गरजेचं आहे महाराज. आपण काय केले महाराज? देह म्हणजे आत्मा, भोजन म्हणजे भक्ती, मुक्ती झालं.
मरण म्हणजे मुक्ती.
खायला पिलं तेवढं आलं. चल मर्दांच्या कोणी केले उद्या वारकरी व्हायला लोक काय भीत्यात हो? खायची अडचण येते आणि खायासाठी तरी आम्ही आला, असं सगळं आमचं झालंय महाराज.
<laughs>
बर मी बिन खाणारी मेलीत
बिन खाणारे जगत्यात जास्त महाराज.
हो, काय अडचण आहे काय कळत नाही महाराज, पण अडचण आहे कुठंतरी. असं महाराज आपल्याला काय तिकडे जायचं नाही. मनुष्य जीव देह जो आहे महाराज तो केवळ केवळ म्हणजे केवळ तुम्हाला मुक्त होण्यासाठी आहे महाराज. तैशी येण्याची शरीरे शरीर येणे शरीर किंबहुना यर्दारे चेहरा पडे.
चिरा
आणि भगवंतानं तशी तुम्हाला सामुग्री दिली दिली इंद्रिय हातपाय कान मुख डोळे बोला या वचन जेने तू नारायण का बायको, जेने तू जोडशी नारायण नाशे जीवपण भवरोग.
बरोबर.
भवरोग म्हणजे जन्म मरण. हे ध्यान ते करता येतं महाराज. पण गुरुजी अजून आपण करत नाही. आपण आपण आपल्या रंगात आहे महाराज अजून आपले आपण, पण आपले आपण करा सोडवण संसार बंधन थोडा वेळ महाराज.
संसार बंधन
बाबा आपण आपला गळा बांधलाय हो,
हो,
आपणच आपलं ममत्व अहम आणि मम धारण केले कुणी? आम्ही केले. सोडायचं कुणी? आम्हीच करायचं, सोडायला पाहिजे. आणि त्याच्यासाठी मनुष्य देहाची अत्यंतिक गरज आहे.
गरज आहे
आणि मनुष्य देह मिळाला की साधन चतुष्टी संपत्ती असायला पाहिजे तर मुमुक्षुत्व. म्हणजे आपली जी वारी होती ना, जे आपले कर्म होतं ना, ते निष्काम कर्म निष्काम वासना होणं अत्यंतिक गरजे. आणि सर्वात जर श्रेष्ठ, अजून मी तुम्हाला हात जोडून सांगतो, सर्वांना विनंती करून सांगतो महाराज, आपल्याकडे जे पाहिजे आहे भांडवल ते नाही, म्हणजे निष्काम कर्म उपासना नाही.
नाही.
बघा, नाहीतर का तळमळ लागेना, का तळमळ लागेना महाराज?
चित्तशुद्धी निष्काम कर्म आणि उपासना
चित्त झुरत असे पांडुरंगा कै दशा येईल अंगा, कै दशा येईल अंगा, चित्त झुरत असे.
जाय ना पांडुरंग.
अरे चित्ताला झुरणी लागायला पाहिजे, डुरडुरीत नसतोय महाराज.
होय,
तेव्हा खंत वाटती का महाराज?
बरोबर. नाही
अरे दिवस गेला ना कालचा, मगाशी आलेला दिवस दादा. हं?
महाराज म्हणतात, आदिनाथ महाराज, उशी जिज उशी भिजाय पाहिजे पाण्यानं.
हो होय, डोळ्यातल्या पाण्यानं पाणी तांब्या उलटून नव.
होय, उशी भिजायला पाहिजे.
अश्रूंनी
एवढी महाराज तळमळ लागायला पाहिजे महाराज. झालं कसं महाराज? का नाही, का होत नाही महाराज? कारण का मनुष्य देह गेला की संपलं महाराज. काळ जपतसे आयुष्य जात आहे पहा, काळ जपतसे महा स्वहिताचा गोरवा ध्यानी राहा श्रीहरीच्या महाराज.
स्वहिताचा घोरवा.
हो, स्वतःच्या हिताचा तुमचा, कारण का कल्याण करण्यासाठीच हा मनुष्य देह आहे ना, आणि त्याच्यासाठी मनुष्य देह पाहिजे.
हा,
मुमुक्षुत्व काय येत नाही तर वारी करतोय आपण महाराज. देवासाठी का महाराज? आपल्यासाठी. देवाची या चाडी आळवावे देवा म्हटले महाराज. पाडून या ओस देह भावा, पाहून या झाडे बरोबरून पाला आळवा विठ्ठल महाराज.
दे बाबा.
पोटक्या सगळ्या तयार असतात महाराज आमच्या.
होय,
आज काय मेनू आहे, उद्या काय मेनू आहे. वाऱ्या कुणाच्या तरी काय खातंय कुणाचं तरी, आणि जातानाच लग्न ठरवितात. तिकडनं फोन येतात, ऊस गेला काय, पाणी आलंय काय, मशीन धार दिली काय, ही गावातच आहे, नाव वारीच आहे महाराज. कसं काय घडायचं महाराज? अरे पंढरीचे वारकरी ते अधिकारी मोक्षाचे महाराज.
मोक्षाची
अधिकार केवढा भगवंताने दिलाय महाराज आपल्याला महाराज, पण आपण तसं साधन करत नाही. आणि साधन चुकीचं जर झालं महाराज तर त्याचा फलात पर्यवसार होतो महाराज, लक्षात ठेवा तुम्ही.
परिणाम परिणाम चुकते.
नाहीतर मागील परिहार पुढे नाही शीन झाली या दर्शन.
एक
एक वेळा एका दर्शनात एवढं कार्य होतं महाराज.
पंढरीसी जारे आल्यानु संसार पांडुरंग
दिनाचा सोयरा पांडुरंग वाट पाय उभा वेटीशी आवडी कृपाळुतात तेडे उतावळे.
कृपाळू तातडे
मागील परिहार पुढे नाही शीन.
पुरे नाही.
मागील परिहार म्हणजे पाठीमागे संची जळून जात,
होय,
पुढे क्रिया क्रियमान घडत नाही.
नाही
आणि असवायचा कोटे आठवायची नाही, प्रारब्ध भोगून जमतो.
नाही तेच. हा,
एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा हरी कृपे त्याचा नाश झाला महाराज.
प्रार्थना नाही,
एवढी भगवंतानं संतांनी आपल्याला संधी दिली या एवढे आपल्याला, आणि सगळे हे मॉडेल दिले ते तेवढ्यासाठी दिले महाराज.
संधी दिलेली आहे.
हे जे मॉडेल दिले महाराज, मनुष्य देह दिलाय, नाहीतर का थोडी
शान सुकरे बापून
तरीची जन्मा यावे दास विठोबाचे व्हावे, नाहीतर काय थोडी.
बाबाची.
कारण का चौऱ्याऐंशी लक्ष योनी जरी असल्या महाराज तर त्या भोगप्रधान आहेत, आणि मनुष्य जन्म जो आहे तो ज्ञानप्रधान आहे.
होय,
म्हणजे इथे एक विवेकाची जागृती होती. बरोबर आहे ना का?
हा,
बुद्धीत आपल्या चांगलं काय, वाईट काय, बरं काय, सत्य काय, मिथ्या काय, सुख काय, दुःख काय, सगळा पंचनामा आपल्याला करता येतो आपलं सोडून.
होय, हा, दुसऱ्याच
पण आपला पंचनामा व्हायला पाहिजे. मी कशासाठी आलोय, मी काय करायला लागलोय महाराज, आणि काय करायला पाहिजे महाराज.
पाहिजे
आपले आपण करा सोडवून संसार बंधन तोडावणे.
थोडा
मी आणि माझं या देह संबंधानं झालंय महाराज, पण देह आपला नाही महाराज. देह पंचमहाभूताचा आहे, एक दिवस हे जाणार आहे महाराज. पंचमहाभूताचा हे देह जाणार जाणार अशी काळोबा खाणार. जरी जाणार असला, जरी नाशवंत असला तर देह हा उत्तम चांगले.
शरीर उत्तम चांगले, शरीर सुखाचे कुसुले, शरीर साध्य होय केले, शरीर साध्य परब्रह्म. मनुष्य शरीर असलं तर तुम्हाला परमार्थ करता येतो. परब्रह्म परमात्म्याची तुम्हाला ओळख करून घेता येते आणि जन्म मरणातनं कायमचं सुटता येतं. याला एकच कारण की सुस्वरूपाचं अज्ञान आहे महाराज. आणि ते अज्ञान निवृत्त करायचं असेल तर आपल्याला मनुष्य देह मिळाला पाहिजे, मनुष्य मुमुक्षुत्व प्राप्त व्हायला पाहिजे, म्हणजे त्याच्यासाठी साधन चतुर्थी संपत्ती असायला पाहिजे, विवेक वैराग्य समाधी षटक आणि मुमुक्षुत्व. तिथनं पुढं सद्गुरूंच्या चरणी राहून महाराज त्यांची सेवा करून श्रवण व्हायला पाहिजे,
मनन व्हायला पाहिजे.
मनन व्हायला पाहिजे, निधी ध्यास लागला पाहिजे. आम्हाला ध्यास आहे, उद्याचं काय परवासाचं काय, पण स्वतःचा ध्यास लागायला पाहिजे. निधी ध्यास म्हणजे अनात्माकार वृत्तीचा परित्याग करून सातत्याने आत्माकार वृत्ती ठेवणं, त्याला काय म्हटले, निधी ध्यास म्हटले. आणि हे झालं तर तत्व पदार्थ शोधन होतंय महाराज. तत्व पदार्थ शोधन झालं तर तुमची तुम्हाला ओळख सद्गुरू करून देतात महाराज. सद्गुरूला तुम्ही हुडकायला जाऊ नका, देवाला हुडकायला जाऊ नका, देव तुमच्याकडे येईल. कधी तुमच्याकडे भांडवल असेल तर. म्हणून जर तुमच्याकडे भाग्यनिधी असेल, म्हणजे निष्काम पुण्याचा साठा जर असेल तर मग महाराज देवच तुम्हाला हुडकीत येईल, सद्गुरू तुम्हाला हुडकीत येईल. पण करत असताना पण सावध राहून परमार्थ करणं अत्यंत, कारण का आमच्या गुरुजींचं नेहमी सांगणं असायचं महाराज, थोडं करा तुम्ही पण डोळस परमार्थ करा, डोळं उघडून परमार्थ करा. कारण का परमार्थालाच फल आहे महाराज. संसार किती जरी वाढवला महाराज तर निष्फल आहे महाराज.
होय, निष्फल.
फलकट हा संसार सार तो एक देव आहे महाराज, पांडुरंग आहे, सार तो देव आहे.
पांडुरंग.
अं, संसाराची सेवा केली तर मनुष्य काय होतो, अधोगतीला जातो महाराज,
होय
गुंततो. अधिक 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 तुम्हाला जर वाढायला लागलं महाराज तर ते मनुष्यात गुंततो, वासना वाढतात आणि वासना वासनेच्या पोटी जन्म घेणे लागेल.
होय,
अनेक जन्माच्या पाठीमागे वासना येतात आणि त्यात मनुष्य जन्मात अधिक वाढत राहतं महाराज. आणि त्या वासनेच्या पोटी परत आपल्याला आणि परत मनुष्याचा जन्म मिळेल असं आपल्या हातात नाही दादा. म्हणून वासनेचे बीज जे आहे ते अज्ञान, ते खणून काढणं अत्यंतिक गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
आणि त्याच्यासाठी सद्गुरूची आपल्या जीवनात अत्यंतिक गरजेचं आहे. म्हणून मुमुक्षुत्व जर प्राप्त झालं तर सद्गुरू तुम्हाला सहज हुडकीत येतील महाराज. नाहीतर माझ्या विठोबाचा कैसा प्रेमभाव आपणची देव होय गुरु.
होय
अं, हे जर असं झालं महाराज तर वारीला फल आहे महाराज. पंढरीची वारकरी ती अधिकारी मोक्षाचे मोक्ष मोक्ष म्हणजे काय, सकल दुःखाची निवृत्ती आणि परमानंदाची प्राप्ती.
हा, होय होय, मोक्ष त्याचं पुण्य घडत. होय
एक जगन्मिथ्या ब्रह्मसत्य जोडू माहिके आपला विषय असावा, अधिकारी असावा आणि फल सकल दुःखाची निवृत्ती आणि परमानंद प्राप्ती याच्यासाठी वारी व्हावी, अशीच वारी सर्वांची घडावी महाराज.
हम्म.
आणि सर्वांना असा एक सातत्याने विचार असावा.
सत्संग.
काय कीर्तन प्रवचनात महाराज तुम्हाला मेघवृष्टीनं उपदेश करता येतो महाराज, तिथे एवढं बोलून चालत नाही. पण पाठाचं जे परंपरा चालू झालेली आहे, ऋषीमुनींनी त्या कालात करून ठेवलेली आहे, त्याच्यात अभ्यास होतो महाराज.
हा.
कारण का आपल्या अंतकरणावर अनात्म्याचे अनादिकालाचे संस्कार आहेत महाराज, आणि ते लवकर जात नाहीत, लवकर जात नाहीत लवकर.
आणि आत्मसंस्कार जास्त आहेत, जास्त आहेत. हो नाही नाही नाही
एका दोन आमचं काय आहे, शिव काढल्या असं केल्यापुरतं तेवढं जातंय आणि हात काढले की होतं तसं येऊन होतंय तसं.
मागं बघेपर्यंत होते मला.
होय होय होतं तसं होतंय महाराज.
मागं बघितलं की आणि परत आहे.
आता दिसली ते पांडवच आहेत असं वाटतंय, बोला पुढे झाले की कौरव होऊन जातात. तसं आता आपण परमार्थात आहेच असं वाटतंय आपल्याला, बोलणाऱ्या सकट वाटतंय मी खरंच आता आहेच असा. बोला पुंडली झाले की होते ते नव्हतं ते आणि येऊन बसतंय. होतं तरी आहेच महाराज, पण नव्हतं ते येऊन बसतंय. अविद्येचं कार्य आहे ते महाराज, ते का ग बसून महाराज,
कार्य कार्य अविद्येचं कार्य आहे.
अविद्येचं कार्य आहे महाराज.
तिला सांभाळ.
महापुरुषाची आधी माया म्हटलंय, हं ब्रह्मादिका नाही आहे म्हणून बोलवलेलं आहे सुरुवातीलाच म्हटलं.
हो हो अशी कशी थट्टा म्हणले, भल्या भल्यानं लावला बट्टा.
हो हो म्हणून यातून जर आपल्याला सुटायचं असेल महाराज तर आबासारख्यांच्या आज महापुरुषांची आपल्याला म्हणजे गरज आहे महाराज, ज्ञानी पुरुषांची गरज आहे.
नाही महाराज.
त्यांनी आम्ही एकमेकीच्या खेळीमेळीतनं राहावं आणि असाच आपला संप्रदाय. आणि अशा लोकांनी थोडंसं वाहून घ्यावं असं आम्हाला बी वाटतंय. कारण का आता दत्ता आता बोलायचं म्हटलं तर त्या वाळलेल्या झाडाला पाणी घालण्यापेक्षा रोपटाय त्याला जतन करणं महत्वाचं आहे ना का, होय का नाही?
बर बरोबर बरोबर.
आणि कंबर बांधली असंच का नाही संसारासाठी?
रोपट्याला त्या
बरं काय तुम्हाला सोडा म्हणून सांगितलं का आमच्या भोवत्याने आमच्या भोवत्याने फिरू नका, आमची सेवा करू नका, पण या तत्वाची सेवा तुम्ही करा आणि ती खरी गुरु सेवा आहे महाराज. काय म्हणायचं आहे नाव सांगा.
योग्य व्यापक
हे जेवढं तुम्ही तत्व सांभाळशीला तीच खरी गुरुची सेवा आहे महाराज.
व्यापक तत्व आहे ते.
आणि आज तुमच्याकडे जर आलं तर तुमचा तरी फायदा होईलच महाराज, पण तुमच्याकडं अनेक लोकांना ते जाईल महाराज.
इतरांना
आणि हे असं आपल्याला घडत राहावं, या संघातनं एक जीवन आपलं घडत राहतं महाराज.
हेची घडो मज जन्मोजन्मांतरे, मागणे श्रीहरी नाही दुजवे, पंढरीचा वास.
हो दुसरं काय नको, कारण का हा दोन संत जर भेटले एके ठिकाणी तर विवेकाची जागृती आहे बात होते, होय ना का?
अहो विवेकाची बात होती. गधे से गधे मिला तो होय दोदा लात म्हणले.
हो हो. आणि दोन
संत से संत मिले तो होय दो दो बात म्हणले.
और गधे से गधे मिला तो खाए दो दो लात.
लाभ नाही.
हा त्याला लात मारणार, तू त्याला लात मारणार.
आपण काय त्यातलं नाही महाराज. हळूहळू आपला प्रवास व्हावा आणि असं चिंतन घडत राहावं. सगळ्यांनी असं एकमेकाला साथ देत जावे. कारण का तुकोबाराने मागतानाच मागले माझ्यामध्ये भेटो जातीची, म्हणजे आपल्या या संप्रदायातले हो हो मिळणं कठीण आहे, पण मिळतील आज ना उद्या.
माझी या जातीचा मज भेटू.
आणि असला आपला संघ.
आपली खरी सगळ्यांची जात एकच आहे, पण ती मूळ जात जी आहे ती आम्ही जात विसरलोय.
होय, हे विसरलोय हो हो होय होय होय
आता ही नवीन जातकडे पसरलोय आम्ही, त्याचं प्रमाणपत्र घ्यायला लागले आपण.
होय. नाहीतर सर्वांचा आत्मा एकच आहे महाराज. आणि देहांतरी कुठं महाराज? हे बघ माऊलीने देहाच्या ठिकाणी देखील उडवून लावलं महाराज.
आत्मा एकची सर्वांतरी हो आत्मा एकची सर्वांतरी हो आत्मा, कोण शैव वैष्णव हो आम्हा, सकल मता हो वंदू आम्ही.
आत्मा एकाची सर्वांतरी हो आत्मा
चेतनी चेतनी त्रिविध भेदाचा लेश हो नाही, हा स्वानुभव घेऊ आम्ही बाई. एकची सर्वांतरी हो आत्मा, एकची सर्वांतरी हो आत्मा, कोण शैव वैष्णव हो आम्हा, सकल मता हो वंदू आम्ही.
सर्वांचा आत्मा एक आहे महाराज. आणि आत्मस्वरूपानं उपाधी माझी गुप्त चैतन्याचे ते तत्वज्ञ संत स्वीकारते. सर्वांचा आत्मा एकच आहे, सर्व आहे ते ब्रह्मच आहे महाराज. आत बाहेर जसं मगाशी दादांनी सांगितलं, सोनं सोनं रूपानं अलंकार रूपानं जरी नटलेलं असलं तरी सोनंच आहे. अगोदर सोनंच होतं, अलंकार झालं तरी काय सोनंच आहे, आणि मोडलं तरी काय सोनं आहे.
सोनच आत्मरूपच
तसं परमात्माच होता, अनेक रूपाने दिसला तर परमात्माच आहे, आणि गेला तरी परमा परमात्मेश्वर दुसरं याच्यात काय नाही.
आहे. लक्ष द्या, काय मला सांगायला लागलं, लक्ष द्या.
फक्त ही दृष्टी येणं आत्यंतिक गरजेचे आहे महाराज. उपाधीचा निराश करून आपण चैतन्याचा जर स्वीकार केला तर आहे ते चैतन्य एकच आहे महाराज. आत्मा आत्मरूपानं सर्वांचा एक आहे, तो येतही नाही आणि जातही नाही, त्याला जन्म नाही मरण नाही.
आकाश सांगा, आकाश, आकाश थोडं सांगा, आकाश, आकाश सांगा की आत्मा येत नाही जात नाही, आकाश सांगा.
आकाश हा होय, आकाश येत नाही ना जात नाही.
हा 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 तुम्ही सांगा, पोरांना समजेल जरा.
हो बरोबर की आकाश येत नाही.
हा मठाकाश, मठाकाश सांगा.
मट आकाश, गट आकाश, हे किती जरी आकाशी म्हटले, चार आकाशी म्हटलेले आहेत महाराज. एक मट आकाश, जलाकाश, मेघाकाश आणि महाकाश, या आकाशाने नाव दिलेले आहेत महाराज.
हा
आता याच्यात एवढ्या याला मट आकाश म्हटले, गट आकाश म्हटले महाराज.
हा
आता त्याच्यात पाणी भरलं की तेवढंच बसतंय, एवढी तेवढीच पोकळी आहे त्याच्यात.
होय होय,
आता त्याच पाण्यात वरलं प्रतिबिंब पडतं ना, त्याला काय म्हटले, जलाकाश म्हटले.
जला आकाश, जला
आता वर ढग असतात आपल्याला, आणि ढग असतात, ते ढग आहेत म्हणजे त्यात पाणी असतंय आणि त्या पाण्यात देखील वरल्या आकाशाचं प्रतिबिंब पडतंय, त्याला काय म्हटलंय?
लक्ष द्या काय म्हणतात ते बघा. होय, मेघाकाश, मेघा,
मेघ आकाश. आणि सर्वाला अधिष्ठान असणार त्याला काय म्हटलंय?
मेत आकाश, मत आकाश, मत आकाश.
महा महाकाश. हा, महाकाश. आता आकाशी किती झाली आपली?
चार झाले.
चार आकाश झाली.
लक्ष द्या.
हे घट आकाश, जल आकाश, मेघ आकाश आणि महाकाश.
आकाश, मेघाकाश, मत आकाश.
आता ते उपाधी संबंधानं जरी आकाशी मानलेले असले तरी स्वरूपानं आकाश काय आहे? एकच आहे. कारण का आकाश म्हणजे अवकाश. आता ही वाटी जी आहे ते आकाशाच्या आत आहे, बाहेर आहे, सगळं सगळ्यात व्यापून आहे ते.
हा, लक्ष घ्या, काय म्हणतात बघा.
आकाशाला सोडून, आकाश सोडून ही वाटी हो,
त्यांचं लक्षात येईना महाराज, त्यांना पोरांना लक्षात येईना.
हे बघ, याच्या आत बाहेर सगळे आकाशच आहे. तसं आत बाहेर सगळा परमात्माच आहे.
हा,
परमात्मा सोडून दुसरं काय या जगात? तो व्यापक आहे महाराज. कसा आहे तो?
भरला गणदाट.
हो, हरिदिशी तो व्यापक आहे. म्हणून इथं आहे आणि तिथं नाही असा तो नाही, सर्वत्र तोच भरून उरलेला आहे महाराज, सदा तोच आहे महाराज.
बाळानू, काय लक्षात येते काय? आता तुम्ही आपण बसलोय की नाही इथं, मग दोघांच्या मध्यात काय आहे आपल्या?
हो,
पोकळी आहे आकाश.
अवकाश, अवकाश आहे त्याला, त्यालाच अवकाश
अहो आकाश आहे.
रिकामी जागा म्हणजे पोकळी.
मग आता समजा ही आपण एवढी दहा बारा बसल्यात इथं, किंवा पन्नास बसल्यात, मग अशी सगळीच आहेत का?
पोकळी आहे. हो,
सगळीकडे आहेत का? अशी नाहीत. मग तिथं काय आहे मग? तिथं आकाश आहे, तुम्ही आम्ही नाही.
आकाश आहे ना,
म्हणजे मडकी नसली तर चालतंय, आकाश आहे.
काय आकाश आहे ना, आकाश हे नित्य आहे महाराज, सर्वत्र आहे, व्यापक आहे महाराज.
ते लक्षात राहीना, ती मडकीच दिसते नुसती, आणि मडक्याच्या मध्ये जे आकाश आहे ना ते दिसेना झाले.
हो, आणि <laughs> हो हो,
पण दिसेना म्हणजे काय नाही काय?
नाही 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 ते हो, म्हणजे आकाश अवकाश जो आहे तो नित्य आहे महाराज, ते येत नाही जात नाही.
आणि नसतं तर मग काय श्वास काय घेतला असता मग? आणि मग कुठे गेलो असतो आपण?
तसं आपला आत्मा येत नाही आणि जात नाही महाराज. त्यात दिसलेलं जरी असलं तरी ते तेच आकाश, तिथं काही जन्म झालेला नाही, फुटलं तर ते जात नाही महाराज. वर मेघाकाश नसलं तरी ते आहेच महाराज. आणि महाकाश काय सर्वाला व्यापून आहे, तसं आत्मा सर्वाला व्यापून आहे. हा देह जरी आला, हा देह जरी गेला तरी आत्मा येत नाही आणि जात नाही. येण्या जाणारा हे जे आहे ते सूक्ष्म शरीर आहे महाराज. त्याचा मात्र एकदा ज्ञानानं काय होतो? बाद होतो. त्याचा बाद झाला ज्ञानानं, अज्ञान निवृत्त होतं, त्याचा बाद होतो आणि आत्मा तो नित्य स्वरूपाने राहतो. येणं नाही जाणं नाही, म्हणजे गेलेल्याची शे न करी <laughs> म्हटले
न पावता चाड न धरी, जो सुनिश्चळ अंतरी मेरू जैसा, एकच सुनिश्चळ आहे.
साड न धरी अंतरी मेरू जायचा तो स्वरूपाच्या ठिकाणी सुनिश्चळ असा बाबा राहा, कारण काही स्वरूपातलं काही येत नाही आणि काय जात नाही महाराज.
आलो नाही गेलो नाही, मध्ये दिसते तीही भ्रांती, जागृत होता स्वप्नची हरपले, कर्पूर न्याये जग हे हरपले, दिसने हे सरले अवघे प्राक्तन हे उरले, मच्छिंद्र गोरक्ष जालंधर हे न्यावया आले स्वस्वरूपी, जाता जाता गगन ग्राम हे समूळ कोठे नागमले, दिसने हे सरले अवघे प्राक्तन हे उरले.
नाही गोरक्ष
मने सोहिरा सतरा चौदा मधुमासाच्या नवमदिनी, स्वगुण स्वरूपी निर्गुण ठेले, अनुभव हरपे स्वरूप कळे, दिसने हे सरले अवघे प्राक्तन हे मुरले.
पुंडलिक वरदा हरी.
बोला बोला महाराज, बोला, सोडायचं नाही यांना आता. परत शाळेत येतील का नाही कोणास ठाऊक.
जेणे जेणे भ्रांतीपासून हिरतले गुरुमाख्य मन धुतले आणि मग आत्मस्वरूपी घातले रोवून या.
हा
पुढची ओळी आहे महाराज.
हा
गुरु स्वरूप सद्गुरूच्या मुखात तत्वमशी महावाक्य हे जर निघालं महाराज तर त्यानं महाराज भ्रांतीपासून मन हिरवावून घ्यायचं. म्हणजे मी हा देह नाही, हा माझा देह नाही, देहाचा अधिष्ठान मी आहे. आणि गुरुवाक्य मन धुतले, मनाला काय करायचं, धुवून काढायचं.
धुतले
संकल्प विकल्पातनं त्याला काय करायचं, काढून टाकायचं आणि स्वरूपाच्या ठिकाणी रोवून घालायचं. त्याला श्रवण झालं की काय व्हावं, मनन व्हावं महाराज.
मनन
आणि मनन झालं की तिला निधिध्यास लागावा. अनात्माकार वृत्तीचा परित्याग करायचा आणि सातत्यानं वृत्ती आत्माकार ठेवायला शिकायची महाराज. हळूहळू हळूहळू हळू जर आपण हे करत राहिलो महाराज तर एक दिवस आपल्याला समाधी लागल्याशिवाय राहत नाही महाराज. म्हणजे ज्ञानाची प्रक्रिया थोडीशी आपल्याला जर करायची असेल तर हळूहळू कुठेतरी आपल्याला एक पंधरा वीस मिनिटं, तास, अर्धा तास असं बसायला शिकायला केवळ शब्दज्ञान कार्य करू शकत नाही महाराज. मनाची स्थैर्यता आणि स्वच्छता मिळणं अत्यंतिक गरजेचं आहे महाराज. आत्मा काय स्वयंसिद्ध आहे महाराज. आत्मा काय तुम्हाला कुठंही आणायला जायची गरज नाही, म्हणून वृत्तीव्याप्ती आहे, फल स्वयंसिद्ध आहे. सद्गुरूंच्या सानिध्यात राहून जर आपण असं केलं तर एक दिवस आपल्याला आत्मानंदाचं भान झाल्याशिवाय राहणार नाही. ज्यावेळी आत्म्याचं ज्ञान होईल महाराज त्यावेळी देहाचा काय होतो, बाद होतो, निराश होतो महाराज.
निराश,
देह नाही माझा, मी देह नाही माझा नाही, हा अधिष्ठान रूपानं स्वयं स्वरूपानं मी असा आपला निश्चय होतो.
देहाचा मी द्रष्टा आहे.
बुद्धी निश्चय आत्मज्ञान ब्रह्मरूप भावे अपनापन ब्रह्मराय पूर्ण तत्परायण अहर्निशी, रात्रंदिवस त्याच्यात परायण राहतो.
अहर्निश रात्रंदिवस त्याच्यामध्ये
आणि ती बुद्धी एकदा निश्चय केला ना की जात नाही महाराज.
बस. हा ज्ञान एकदा निर्माण झालं.
एकदा बुद्धीने निश्चय केला ओढून नेली जा, हा, आता कुठे जावे म्हणा तुमचे चरण देखील या.
हा.
फक्त त्या मनाला सवय लावणं आपल्याला गरजेचं आहे. आणि सवय लावायची असेल तर अशी थोडी थोडी ही शाळा म्हणून आपल्याला करणं गरजेचं आहे महाराज.
खरंच आहे. ते छान आहे शाळा महाराज.
असा संघ करणं अत्यंतिक गरजेचं आहे महाराज.
खरंच की.
अशा संघात आपण राहूया आणि असाच लाभ करत जाऊया. पुंडलिका वरदा हरी विठ्ठल श्री.
ज्ञानदेव.